नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
हिरडस मावळात सकल मराठा समाजाच्या शाखांचे उद्घाटन. भोर तालुक्यातील हिरडस मावळातील सदतीस गावांमध्ये सकल मराठा समाजाच्या शाखांचे उद्घाटन सकल मराठा समाज भोर तालुक्याचे अध्यक्ष संजय भेलके यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सात जानेवारी रोजी करण्यात आले. हिरडस मावळ भागातील शेतकरी व नागरिकांना कुणबी दाखले काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे दोन हजार एक साली पंचायत समिती भोर येथील आगीत जळाल्यामुळे मराठा बांधव शेतकऱ्यांना कुणबी दाखले मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत. या अडचणींवर तोडगा काढण्यासाठी हिरडस मावळातील मराठा समाजाच्या वतीने निगुडघर येथील झालेल्या बैठकीत एकाच दिवशी शाखा उद्घाटन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. महाराष्ट्रातील भोर तालुक्यात प्रथमच हिरडस मावळ भागात एकाच दिवशी सकल मराठा समाजाच्या सदतीस शाखांचे उद्घाटन करण्यात आल्याने सकल मराठा समाज बांधवांचे कौतुक होत आहे. याचा आदर्श महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांनी घ्यायला हवा, असे मत मराठा बांधवांनी व्यक्त केले. तसेच आपापल्या गावातील मराठा समाज बांधवांना होणाऱ्या अडचणी कशा सोडविल्या जातील यासाठी प्रत्येक गावातून पाच मराठा योद्ध्यांची निवड करण्यात आली. त्यांच्या हस्ते शाखा उद्घाटन प्रसंगी श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. या सकल मराठा समाजाच्या शाखांचे उद्घाटन हिरडस मावळातील मध्यवर्ती ठिकाण मौजे निगुडघर येथून सुरुवात करण्यात आली आणि आपटी येथे उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या सकल मराठा समाजाच्या शाखा उद्घाटन प्रसंगी सकल मराठा समाज भोर तालुका अध्यक्ष श्री संजय भेलके, उपाध्यक्ष भालचंद्र जगताप, सचिव सारंग शेटे, कार्याध्यक्ष सोमनाथ ढवळे, खजिनदार दीपक शेटे, तसेच संदीप शेटे, कुणाल धुमाळ, युवराज जेधे, महेश शेटे, सोमनाथ धुमाळ, बाळासाहेब शेटे, सुनील थोपटे, सुनील चोरगे, नितीन कुडले, बाळासाहेब खुटवड, अमर चव्हाण, संदीप खाटपे, गोळे सर, शिवतरे सर, एकनाथ रोमन यांसह हिरडस मावळ पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, तरुण वर्ग तसेच महिला वर्ग आणि सकल मराठा समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. Swaraj Darshanसाठी पुणे प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.